नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आता आपण तुम्ही जर अगोदर याची कटिंग पाहिली असं अस्तरची तर नक्की तुमच्या लक्षात येईल, कारण ही बाजू आपली कमी आहे आणि ही परफेक्ट आहे. तर आपल्याला जॉईंट दिल्याच्या नंतर मग हे जे अस्तरची बाही ही पूर्ण कंप्लीट होते. तर आपण काय करणार, आता मेन फॅब्रिक पण याला कमीच पडणार, तर मग मी ज्यावेळेस शिवते त्यावेळेला मग मी याला जॉईंट देते आणि नंतर मग मी बाही स्टिच करते. तर अगोदर आपण एकसारखं पूर्ण कटिंग करून घेऊ. आता हे झालं आपलं बाहीचं कटिंग. आता शिवताना आपण त्याला व्यवस्थित स्टिच करायचं जे आपल्याला जॉईंट द्यायचं आहे ते. आता हा जो छोटा काठ होता हा मी पाठीसाठी वापरला, जो आपला पाठीवर येऊन जातो. तर त्याला काय करणार, मी गळा टाकायचा आहे अगोदर. आता मी अर्धा इंच थोडंसं खाली जास्त ठेवलं, का मी वेगळी पट्टी न लावता ती जागेवर मुडपते. आता सगळ्यात अगोदर म्हणजे मी अगोदर अस्तरचीच कटिंग करणार, मेन फॅब्रिकची कटिंग करणार नाही. तर अगोदर जे वरच्या वर आहे ते मी कटिंग करून घेते, कारण थोडासा सिल्क कपडा आहे. तर अशा पद्धतीने मी याची कटिंग करते. काय होतं तुम्हाला मी ते पण समजून सांगते का मी अशी कटिंग का बरं केली. तर थोडंसं कडेनेच करा, कारण सिल्क कपडा इकडं तिकडं पटकन पसरतो, लक्षात येत नाही. आता हा जो उरलेला कपडा आहे हा काठ्याचा, तर आपण ह्या बाहीला जरी जोडला तरी चालते, म्हणजे हा कपडा जो आहे हे आपण बाहीला जरी जोडला तरी चालतोय. आता मी अशी कटिंग का केली मी तुम्हाला दाखवते. का ज्या वेळेला आपण शिवण्यासाठी घेतो तर हे नक्कीच व्यवस्थित बसत नाही. तर मग हे माप बघू शकता तुम्ही, का ज्या वेळेला आपण हे कट करीत नाही त्याच्यामुळं हे पूर्ण जो भाग आहे हा एकदम स्थिर राहून जातो आणि त्याला फिनिशिंग मग शिवताना व्यवस्थित येते. मग आपण याला टाचन पिन लावून अशा पद्धतीने गळा शिवू शकतो. तर गोलच गळा आहे पण त्याला आपल्याला डिझाईन करायची. आता ही झाली बाही, हा झाला पाठीचा भाग. आता उरलेल्या कपड्यामध्ये आपण बाकीचं सगळं मापं ठेवून कटिंग करायची. तर इथं आपण ठेवूया कटोरीचा भाग. हर एक व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या गोष्टी जर शिकल्या तर कधी परफेक्ट होऊन जातात, लक्षात येणार नाही. व्हिडिओ मोठा झाला म्हणजे कंटाळा करू नका बघण्याला, कारण सगळे व्हिडिओ युजफुल आहेत. कुठलाही असं म्हणजे समजणार नाही असं काहीच नाही. हर एक व्हिडिओमध्ये मी दमाने का घेते का तुमच्या लक्षात यावं कशा पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग करते. तर माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन आणि Blouse Finishing. तर दोन्ही चॅनलला जाऊन चेक करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि मी बऱ्यापैकी हर एक ब्लाऊजची कटिंग मी शेअर केली, जवळजवळ फोर टक्समध्ये पण आहे, प्रिन्सेसमध्ये आहे, कटोरीमध्ये आहे. तुम्हाला सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला जे व्हिडिओ पाहिजे ते नक्की भेटतील. चॅनल नवीन आहे, अजून भरपूर सारे कामं आपले दाखवायचे बाकीच आहेत. तर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपण याची क्रॉसपट्टी कट करणार. थोडंसं खाली वर जरी झालं तर काही अडचण नाही, आपण शिवताना याला व्यवस्थित करून घेतोय. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.